मस्त मजा आहे इथं. पाच रुपयात माणूस कोणत्या कपारात जातोय आणि नाही काढलं तरी रेल्वे फ्री आहे म्हणते तर. आणि जाऊन तिकडे ते उधरी मी बुद्धीन आपली, तुम्ही आपला फुकट हिंडा. हा. मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृहराज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलीस मुद्दाम पोराच्या गाडी अडवून ट्रॉफिक जाम करतात मुद्दाम. पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॉफिक जाम नाही होत काय होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येक पोराला सांगा हे ग्राउंड आहे. पोरावर तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगते कचा कच्चा ग्राउंड लावायचं. इथलं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे दहा वीस किलोमीटरच्या आतच आहेत. आयला आपण ते रुपये पे येणारे लोकच बिट्या. त्यामुळे वाशी मार्केट म्हणलं ना ते वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंदर आहे तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काही ग्राउंड आहे तिथं लावा, तिथं लावा. काय टेन्शन घेता कशाला? आणि रेल्वेला प्रवास करत जा, आझाद मैदानकडे इथं यायचे. मुंबईचा फिरा फक्त, कोणाला काही म्हणू नका. सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का, हा अजिबात नाही, माजलेले हे आहेत. यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकाला, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लय झालं तर ते पोलीस साहेब कुठे गेले रे, आम्हाला दिलेली त्यांना म्हणा ते वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून द्या पोराला त्या पटांगणाला. तिथं लय शेड आहे जणून चांगलं छान झोप येते जणून त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास आहेत जणून. मला आता एक जण कानात येऊन सांगितलं, ते म्हणला मराठी तिकडे जवळ आहेत, आम्ही रेटून खाऊ घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळायचा तुम्ही एवढे बरं आमच्या पोराला खाऊन झोपून द्या ना तिथं. हे बॅटीला हाणता येईल, ते बॅटीला चेंडू हाणता येईल. चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, उचल रेटून झोपतील लेकरं बाळा आमच्या गरीबाचे. लय शेट ठोकले लय जण ते, फक्त खुर्च्या फिडच्याला हात लावू नका, तिथल्या लावणार बी नाहीत आमचे पोरं. खोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम त्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब. आता येड्यावण करू नका बरं का, हा, मला त्रास होण्याचा करू नका, मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही उगा येड्यावण करू नका. हा, जे ग्राउंड देते त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. हा अरे लय गैरसोय व्हायला आमची, लय गैरसोय. या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं कदरून जावं म्हणून त्याने हागाय मुतायचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडे त्याला कोणतं तरी ग्रह म्हणतात, हा स्वच्छतागृह नाव असतं होय त्याचं, हागायच्या जागायच्याला. हाटलाला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्याला स्वच्छतागृह नाव असतं होय, तिथे जाऊन हागायचं. काय ते धंदे यांचे उलट्या खोपडीचे. हागायचा मुताचा बंद केला, थांब ना एका एकाच होऊन दे ना, त्याचं झालं की तो आणि तो झालं की तो, मग पिनाच पाडायचं ठरलं हो. एक एक पत्रकार एक एक उठ होतून तुटूनच पडतोय माय. आयला मी सगळ्याला बोलतो राव म्हणून माया मागं लागता, बोलत नाही त्यांना काय करता तुम्ही मग? त्यांनी हागाय मुताचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखीन जेवायचे काही हटले ते बंद केले, म्हणून पोरं चिडले. तर सी एस टीला आणि त्या महानगरपालिकेमुळं पुढं त्याच्यामुळंच बसले होते पोरं. मी नंतर माहिती घेतली कम बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही ठेवली. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावं का? आणि उद्याच्याला तुम्ही आमचं पाणी बंद केलं, हा पोराला प्यायचं, आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात आहेत, इथं उगाच थोडे त्याची पाईपलाईन आमच्या वावरातून गेले, आम्ही उकरून फेकल्यावर काय करेन तो? तुमचे आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरातून, त्याने आमच्या पोलून लेट नेलेले बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी मधून कापून टाकल्यावर आम्ही असलं घाण नाही वागायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं महाराष्ट्र मोठा आहे. ते पोरं झाले मग त्यांना असं वेठीस धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असेल त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं ते माघारी जाते, आणि ते येतानाच पंधरा वीस दिवसाचं गबाळ घेऊन आले, ते लय नमुने भारी ते टिपडन टपडन सगळंच आणले संगत, जेवलं पाण्याचं सुद्धा आणलंय, ते कोण कुणा पाणी आणायला बसले, उलट तुमच्या सरकारला पाणी पाहिजे ते ते बिगर याच. हा पण करा त्रास सहन पोरं, आपल्याला जिंकून जायचंय, उगा येड्यावानी फक्त करू नका कोणी. हो हा चला धन्यवाद, बस झाला आता, बस आहे बाबा, मग तोंड कोरडं पण.
जे बांधव पनवेलला पनवेलकडे मुक्कामी जातात त्यांना उद्या सकाळी दहा वाजता एकमेव ट्रेन आहे. सकाळी दहा नंतर ट्रेन असणार नाही, त्याच्यामुळं पनवेलकडे मुक्कामी जाणारे बांधवांनी एक सूचना लक्षात घ्यायची. उद्या तुम्हाला सकाळी दहा वाजता एकमेव ट्रेन आहे, उद्या रविवार असल्यामुळं आझाद मैदानाकडे येण्यामुळं.
महाराष्ट्रातला मराठा कुणबी, त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि अंश संस्थांच्या गॅझेटेडसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोनसाठी आम्ही वेळ देतो, पण या दोनला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या गॅझेटेड एक मिनिट सुद्धा मिळणार नाही. गेले आता ते सांगतो म्हणले, आता येते ना आता.
नाही नाही लगेच ते म्हणले निरोप देतो की राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणे लगेच, असं म्हणलेच बुवा ते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, ते तिथंच खात असते, पण तिथंच लगेच नुसते वळून बसायचं असं झालं सुरू. काय आम्हाला सगळं माहीत झालंय, हे काही नाही याच्यात. ही राज्याच्या राज्य सरकारचा, ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान आहे. शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय. राज्य मंत्रिमंडळानं चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं, हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहेत. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये, सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात. शिंदे समिती पाठवून. शिंदे समितीचा हा विषय नाही, पण जाऊ द्या आता त्यांच्यात काही ठरलं असेल, तुम्हीच जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठीविषयी. नाही नाही सगळ्यावरच चर्चा झाली ना आता, मान्य करा हा भाग खरंच कदरून गेल्यावर कवर बार बार चर्चा आणि ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळाला का गॅजेटला दोन्ही. म्हणलं तुम्ही तेरा महिने वाचलंय, तुमच्यात आलं का रे, त्याच्यात आलं का, आमची चर्चा आली का? आणि मग काय आली चर्चा, हळूच कान लावा ना त्याला. मी त्यांच्याकडून विचारून घेतलं, तेरा महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणले. आणि मग आता महिना काय आलं पाहिजे, याच्यात आलंय ना पण हे आमचा कुठे गेला का, आमच्या लय ते बारीक बारीक घालून ठेवत असतो इकडं खालून आमच्या, ते सगळं आवाज ओढून घेत आहे.
Hyderabad gazetteer आणि सातारा संस्थांच्या गॅजेटियर महाराष्ट्रभरात जेवढे अभ्यासक असतील त्यांनी आज रात्री किंवा उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत आझाद मैदानाला या. ज्यांना अभ्यासी मी काय फोन करू शकत नाही, सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅजेटियर या गॅजेटियरवर ज्यांना ज्यांना खरा अभ्यास असेल, खरा बर का, उगाच गोंधळ मला वाचत आहे तर नको, अशा सगळ्या अभ्यासकांनी आज रात्री, आता किती वाजले, चार वाजले, उद्या बारा वाजेपर्यंत या. महाराष्ट्रात बाहेर देशातून सुद्धा माणूस येऊ शकतो. किंवा जेवढे मोठमोठाले हायकोर्टाचे वकील असतील, अभ्यासक तज्ञ असतील, मराठा आणि कुणबी एक हे याच्यावर आणि हैदराबाद सातारा गॅजेटवर त्यांनी बारा वाजेपर्यंत आझाद मैदानावर या. पुन्हा म्हणू नका आम्हाला काही विचारलं नाही, तुम्ही नंतर घोळ घालता, आधी सगळ्या सोयऱ्याच्या बद्दल हा म्हणता वाशीला आणि नंतर सरकारचे भजे खाऊन माझ्या विरोधात बोलतात, तुमच्यासारखे लबाड दुसरं कोणी नाहीये. म्हणून पुन्हा एकदा लोकांच्या समोर आता तुम्हाला मीडिया समोर घालतो. मी फक्त आंदोलन प्रामाणिक करणारं पोरग आहे, थोडाफार अभ्यास कमी असेल तर तज्ञ पुढे या. मला वाटतं संभाजीनगरला एक तज्ञ येतं, नाव नाही मला माहित त्यांचं, बहुतेक ते सूर्यवंशी काहीतरी सर आहे बहुतेक नाव असावं त्यांचं. हा हा कुठले तरी आहेत ते मला माहित नाही. खूप चांगलं विश्लेषक आणि अभ्यास आहे त्यांचा. त्यांना जर चॅनलच्या माध्यमातून कळालं असेल तर त्यांनी मुंबई इकडं मुंबईला या. आणि कोणाकडे फोन
आवाज पाहिजे आवाज. अरे कोण म्हणता येत नाही.
स्वयंसेवक जी काही समिती आपल्याला आलेली आहे त्यांना व्यवस्थित बाहेर काढायचं.
स्वयंसेवक जे असतील त्यांनी कडक करून
ए ते पोरा ते मंत्री नाही आहेत आपली शिंदे समिती, ते काय मंत्री नाही, शिंदे समितीला वाट द्यायची आपल्यासाठी त्यांनी अठ्ठावीस लाख नोंदी शोधलेल्या. बोला काय
ते बंद करा. सगळ्यांनी हात वर करायचे. आता कसं, आता कसं? मीडिया मीडिया माझ्या बांधवांना दाखवा, माझे बांधव दिसू द्या. हात वर करा चला. आता कसं, अरे आता कसं, अरे आता कसं, अरे आता कसं? छत्रपती शिवाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण. अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही. महाराष्ट्राचे छत्तीस जिल्हे,
Hello hello hello.
महाराष्ट्राचे छत्तीस.